घे खा किती खाणार, भ्रष्ट अधिकाऱ्यावर लोकांनी पाडला नोटांचा पाऊस. धक्कादायक व्हिडिओ समोर आणि त्यानंतर अधिकाऱ्याचा सर्व कारनामा आला समोर. व्हिडिओमध्ये अधिकाऱ्यांस लोक सांगत आहेत की आमच्या सोसायटीत घाण पाणी येत आहे. त्याचवेळी आणखी एक व्यक्ती बिस्मिल्ला सोसायटीत घाण पाणी येत असल्याचं सांगत आहे असं काही लोक म्हणतात. तर किती पैसे खाणार घे खा असं म्हणत नोटांचा वर्षाव करत आहेत. तर हा व्हायरल होणारा व्हिडिओ गुजरातमधील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमधून भ्रष्ट अधिकाऱ्यांना जनतेने शिकवलेला धडा दिसत आहे. संतप्त झालेले लोक गुजराती भाषेत अधिकाऱ्याला बोलत आहेत. तू बोल हे यूट्यूब चॅनल या व्हिडिओची पुष्टी करत नाही. गुजरातमधील हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला व्हायरल होत आहे. यामधून काही लोक सरकारी कार्यालयात संतप्त झालेले दिसत आहेत. अधिकारी खुर्चीवर बसलेला आहे. लोक गुजराती भाषेत त्यांच्यावरती आरोप करत आहेत, तसंच त्यांच्यावर नोटांचा वर्षावसुद्धा करत आहेत. लोकांचा संताप या व्हिडिओमधून दिसत आहे. कलम की चोट नावाच्या युजरने त्याच्या एक्स अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करतात त्यात म्हटलं आहे की घे खा, किती हरामाची कमाई खाणार, जनतेने दिला आहे त्याच भाषेत उत्तर. आता अधिकारी काय करणार, त्याने नोकरी मिळवण्यासाठी लाच दिली असणार, आता हे पैसे तो आपल्या उच्च अधिकाऱ्यांना देत असणार. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होतोय. लोकांची मागणी काय आहे? व्हिडिओमध्ये लोक अधिकाऱ्यास सांगतात की आमच्या सोसायटीत घाण पाणी येत आहे. त्याचवेळी आणखी एक व्यक्ती बिस्मिल्ला सोसायटीत घाण पाणी येत असल्याचं सांगत आहे. काही लोक म्हणतात की किती पैसे खाणार, घे खा असे म्हणत नोटांचा वर्षाव करत आहे. त्याचवेळी काही लोक या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ तयार करत आहेत. अधिकारी हात जोडून बसला आहे. गुजरातमधील हा व्हिडिओ नेमका कुठला आहे त्याची काहीच माहिती नाही. व्हिडिओ चांगला व्हायरल झाला आहे. अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. अनेक जण कमेंट करत संताप व्यक्त करताना दिसत आहेत. लाचखोर कर्मचाऱ्यांना असेच उघडे केले पाहिजे असे नेटकरी म्हणत आहेत. चांगले पगार असताना हे लोक लाच घेतल्याशिवाय काम करत नाहीत असं अनेक युजरनी कमेंटमध्ये म्हटलं आहे. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.